अण्णा द्या द्या या परत घ्या. अण्णा साहेब, अण्णा साहेब, ओके ओके, या घ्या. थोडंसं मागे तुम्ही please.
Okay
Flash gun, flash flash gun, flash gun.
परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी राजेंद्र लोणारी यांना उमेदवारी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची युती बघायला मिळते, काय समीकरण होतं?
अ, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय प- देवेंद्र फडणवीस साहेब, अ, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय गिरीशजी महाजन यांच्या अ, प्रयत्नातून आणि एका संकल्पनेतून जे आहे ही युती इकडे येवल्यामध्ये जे आहे झालेली आहे. त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या चर्चेअंती जे आहे की Maharashtra मध्ये जे आहे ज्या पद्धतीने ह्या युतीमध्ये आपण चा- एकत्रितरित्या काम करतो, तसंच ह्या येवल्यामध्ये सुद्धा एकत्रित काम करण्याच्या दृष्टीने आम्ही हे दोन पक्ष जे आहे ह्या एकत्रितरित्या निवडणूक लढायची ठरवलेली आहे. नगराध्यक्ष पदाचे जो आमचे उमेदवार जे आहे राजेंद्रजी लोणारी यांचा आम्ही फॉर्म भरलेला आहे आणि त्याचबरोबर काही जागांवर जे आहे भाजपचे अ, उमेदवार राहणार आहे, काही जागांवर जे आहे राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहणार आहेत. अशा पद्धतीची ही युती झालेली आहे.
भाऊ, महायुतीतला घटक पक्ष असलेला शिवसेना शिंदे गटाने उमेदवार दिला आहे, सोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाची मदत घेतली आहे, काय सांगा?
असं आहे की ह्या लोकल बॉडीच्या निवडणुका आहे, त्या लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी समीकरणं झालेली आहे. काही ठिकाणी जे आहे राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे, काही ठिकाणी शिवसेना आणि भाजप आहे, काही ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी आहे. तर असे वेगवेगळे समीकरणं वेगवेगळ्या ठिकाणी झालेले आहे. पण येवल्यामध्ये जे आहे हे भाजप आणि राष्ट्रवादी असं हे समीकरण झालेलं आहे.
भाऊ, अ, सीटांची जुळवाजुळव करताना जे वाटप अ, सीट देण्यात आलं, बरीच दमछाक झाली तुमची. भाजपचे काही ना- भाजपचे काही नाराज आहेत असं बोललं जात आहे.
नाही, असं अशा हे बघा, ज्या सीट्स आहेत त्याच्यामध्येच आपल्याला बोलायचं आहे की त्याच्या पुढे तर जाऊ शकत नाही. तर काही जणांना कमी सीट मिळणार, काही जणांना जास्त मिळणार, काही आमचे नाराज होणार, काही त्यांचे नाराज होणार. परंतु एकदा फॉर्म भरल्यानंतर मग सगळे माघारी वगैरे सगळं झाल्याच्या नंतर सर्व बी जे पीचे असो किंवा राष्ट्रवादीचे असो, सर्वजण जे आहे एकत्रितरित्या जे आहे ह्या निवडणुकीला सामोरं जाणार.
हो, thank you. तर राज्यामध्ये आपण सत्तेत असताना महायुतीने इथे उमेदवार, घटक पक्षाने उमेदवार दिला आहे, कसं समीकरण जुळलं आणि राष्ट्रवादीबरोबर युती झाली आहे?
आमचे राज्याचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचा सगळीकडे जो प्रयत्न राहिला Maharashtra भर स्थानिक स्वराज्य संस्थेत की जास्तीत जास्त आपले महायुतीमधले पक्ष कसे सामावून घेता येतील. पाचशे ठिकाणी निवडणूक आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थानिक गणितं प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असतात. आज आपण येवला नगरपालिकेच्या निमित्तानं आपल्या इथले जे गिरीशजी महाजन आपले पार्टीचे आमचे पालक आहेत, या क्षेत्राचे जे निवडणूक प्रभारी म्हणून जे आहेत जिल्ह्याचे, ते आमचे डॉक्टर राहुल आहेर आहेत आमदार साहेब, आपल्या माजी मंत्री भारती पवार त्याच्यासोबत आहेत, त्यांच्या मदतीला आम्ही आहोत. परंतु येवला नगरपालिकेमध्ये जसं प्रदेशाच्या रचनेतून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि नामदार भुजबळ साहेब यांच्या संवादातून जे काही या ठिकाणी युती या ठिकाणी संपन्न झालेली, आम्ही येवल्याच्या विकासाकरता आम्ही या निवडणुकीमध्ये सोबत आहोत.